आपण आजच्या एपिसोडमध्ये अशा खुनी महिलांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी त्यांच्या नवऱ्याची हत्या केली. नमस्कार, मी श्रावणी चरणकर. आपण पाहताय Satyavedh. जून दोन हजार पंचवीस वटपौर्णिमेचा दिवस होता. रात्री साडेबाराची वेळ होती. दोघा पती पत्नींमध्ये झालेल्या वादानंतर तो त्याच्या बेडवर शांतपणे झोपला होता. ती मात्र अजूनही रागातच होती. तो झोपेत असताना तिनं त्याच्या डोक्यावर कुऱ्हाडीचा घाव घातला. त्याला सावरायलाही वेळ मिळाला नाही. रागाच्या भरात ती प्राणघातक हल्ला करत राहिली. त्यात त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूनंतर तिनं तिच्या चुलत भावाला फोन करून या घटनेबद्दल सांगितलं. त्यानंच मग पोलिसांना या खुनी हल्ल्याबद्दल कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. कौटुंबिक वाद आणि वैवाहिक संबंधांवरून होणारी भांडणं ही कारणं पुढं आली होती. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना, उपवास करण्याच्या दिवशी एका पतीचा खून पत्नीनंच केला. ही त्या खुनी पत्नीची कहाणी आहे जिला लग्नाच्या पंधरा दिवसातच नवऱ्यासोबतचे संबंध संपवायचे होते. तिचं नाव राधिका, वय सत्तावीस वर्ष. तिच्या मृत पतीचं नाव अनिल लोखंडे, वय त्रेपन्न वर्ष. सांगली जिल्ह्यातील कुपवाड गावातील एकता नगर भागातील हे रहिवासी. अनिल यांच्या पहिल्या पत्नीचे कर्करोगाने निधन झाले होते. राधिका ही त्याची दुसरी पत्नी, हिला अटक झाली आहे. आता बघूया क्राईम पेट्रोल किंवा सावधान इंडिया सारख्या गुन्हेगारी विश्वातील कथांच्या मालिकेचा टी आर पी वाढवून देईल अशा खुनशी वृत्तीच्या पत्नीची कथा. एकोणीस March Meerut blue drum drama नावाने गाजलेली ही पती हत्या. उत्तर प्रदेशामधील मेरठ पोलीस चौकीत सौरभ राजपूत नामक व्यक्ती हरवल्याची तक्रार त्याच्या मोठ्या भावानं नोंदवली. पोलिसांची शोध मोहीम सुरू झाली. काही दिवसांनी सौरभ मृतावस्थेत सापडला. कसा सापडला हे ऐकलं तर क्रूरतेची परिसीमा काय असते हे कळेल. सिमेंट आणि मातीनं भरलेल्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये तो होता. त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले होते. ड्रमचं झाकणही सिमेंटनं लिंपलेलं होतं. तो ड्रम पोलीस स्टेशनला आणला गेला. कटरने तो कापला. त्यानंतर तुकड्या तुकड्यातला मृत सौरभ पोलिसांना मिळाला. खरी गोष्ट तर पुढंच आहे. सौरभची तक्रार नोंद झाल्यानंतर सौरभची पत्नी मुस्कान आणि तिचा मित्र साहिल यांना चौकशीसाठी चौकीत बोलावण्यात आलं. त्यांची कसून चौकशी केली तेव्हा पोलिसांसमोर घटनेचा फ्लॅशबॅक आला.
मुस्कान आणि साहिल या दोघांनी मिळून सौरभची निघृण हत्या केली. त्याला मारण्यापूर्वी त्याच्या जेवणातून त्याला विष देण्यात आलं. तो बेशुद्धावस्थेत गेल्यानंतर साहिलनं सौरभचे हात पकडले. मुस्काननं चाकूनं त्याच्यावर वार केले. त्यानंतर त्याचे धड आणि दोन्ही हात शरीरापासून वेगळे केले. त्याच्या शरीराचे पंधरा तुकडे केले गेले असंही समजलं जातं. त्याच्या शरीराचे ते तुकडे रात्रभर बाथरूममध्ये ठेवले. सकाळी बाजारात जाऊन एक मोठा ड्रम, सिमेंट, माती आणले. ते तुकडे ड्रममध्ये टाकले. ड्रम सिमेंटने लिंपला. तो तसाच ठेवून दोघं शिमला मनालीला फिरायला गेले. हत्येपूर्वी सौरभ दोन वर्षांपासून लंडनला राहत होता. त्याच्या गैरहजेरीत मुस्कान आणि साहिल एकमेकांच्या जवळ आले. ते दोघे बालमित्रही होते. सौरभ पासपोर्ट रिन्यू करण्यासाठी भारतात येणार होता. त्याआधीच या दोघांनी त्याच्या अंतिम श्वासाची तयारी केली होती. त्याला मारण्यासाठीच विष आणि कापण्यासाठीच्या धारदार शस्त्रांची खरेदी केली होती. मुस्कानचे वडील म्हणाले, माझ्या मुलीनं आपल्या मित्राशी संगनमत करून नवऱ्याची हत्या केली. ती आपल्या समाजात राहण्याच्या लायकीची नाही. ती दुसऱ्यांसाठीही घातक ठरू शकते. तिला फाशीची शिक्षा व्हावी. मुस्कानची आई म्हणाली, सौरभ खूप चांगला मुलगा होता. आमची मुलगी त्याच्याशी खूप चुकीचं वागली. सुंदर चेहरा पण भयानक वृत्तीची ही आणखीन एक खुनी पत्नी. हरियाणामधील भिवानी जिल्ह्यातील ही घटना. या खुनी घटनेमुळं प्रत्येक जण आश्चर्यचकित झालाय. या खुनी पत्नीचं नाव आहे रवीना. ती दिसायला अतिशय सुंदर आहे. ती युट्यूबवर होती. इंस्टाग्रामवरील तिचे व्हिडिओज लोकांना आवडायचे. इंस्टाग्रामवर तिच्या जवळजवळ सहाशे साठ पोस्ट आहेत. तिचे पस्तीस हजार फॉलोअर्स आहेत. समाज माध्यमांवर तिची क्रेज वाढत होती. पण तिच्या नवऱ्याला तिचं रील्स बनवून पोस्ट करणं अजिबात आवडत नव्हतं. यावरून त्यांच्यात अनेकदा वादही होत असत. याच भांडणामुळे ती माहेरी राहत होती. पती पत्नी वादाची कारणं काहीही असू देत, तिचा सुंदर चेहरा मात्र ठरला अट्टल गुन्हेगार. हे भयानक सत्य समोर आल्यावर सगळे भयचकित झाले. झालं असं की रवीनाचा नवरा प्रवीण यानं तिला तिचा प्रियकर सुरेश सोबत पाहिलं होतं. आपलं प्रेम प्रकरण आणखी कुणाला कळू नये म्हणून तिनं सुरेशच्या सहाय्यानं प्रवीणची हत्या केली. तिच्या ओढणीनं प्रवीणचा गळा दाबला. तो मृत झाल्याची खात्री झाल्यावर त्याच्या मृतदेहाला बाईकवर मध्ये ठेवलं. त्याला घोंगड्याने व्यवस्थित झाकलं. रवीना नवऱ्याच्या मृत शरीराला घट्ट धरून मागे बसली होती. सुरेशनं बाईक चालवली. पुढे सहा किलोमीटर इतक्या दूरवर एका गटारीत मृतदेह फेकून दिला. हे सगळं जागोजागी असणाऱ्या सीसीटीव्ही पैकी एका सीसीटीव्ही मध्ये दिसलं.
गाडीवरून जाताना दिसणारं घोंगडं येताना दिसत नव्हतं. याचं कारण पोलिसांनी विचारल्यावर रवीनाला उत्तरं देता आली नाहीत. शेवटी तिनं गुन्हा कबूल केला. जून दोन हजार पंचवीस. नाव शंकर मूर्ती, वय पन्नास वर्ष, घटनास्थळ कर्नाटक. शंकर मूर्तींची पत्नी सुमंगला हिचा प्रियकर होता नागराजू. सुमंगला आणि नागराजू यांना शंकर मूर्ती हा त्यांच्या प्रेमातील अडथळा वाटत होता, कारण शंकर मूर्ती यांना त्यांचे प्रेमसंबंध समजले होते. शंकर मूर्ती त्यांच्या नात्यावर आक्षेप घेत होते. या कारणास्तव आणखी एका पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केली. शंकर मूर्तींच्या फार्म हाऊसवर ही हत्या झाली. पहिल्यांदा सुमंगलानं पतीच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. त्यांना त्रास होऊ लागला, काही दिसेनासं झालं. या परिस्थितीचा फायदा घेत एका जाड झाडाच्या काठीनं मारहाण केली. शेवटी ते आडवे पडल्यावर पत्नीने त्यांच्या मानेवर पाय ठेवून त्यांचा गळा दाबला. ते मृत झाले. फार्म हाऊस पासून वीस किलोमीटरवर असलेल्या एका शेतात विहिरीत त्यांचा मृतदेह फेकून दिला. सुमंगलाच्या मोबाईलमधील कॉल डिटेल्सवरून हत्येचा कट उघडकीस आला. सुमंगला आणि नागराजू दोघांनाही अटक झाली. मेघालय मर्डर केस. राजा मधुचंद्राची स्वप्न बघत होता. मधुचंद्रासाठी पत्नी सोनमनच मेघालय हे स्थळ निश्चित केलं होतं. राजा सोनम सोबत खूप आनंदात होता, तर सोनमच्या मनात त्याच्या निघृण हत्येचा कट शिजून तयार होता. सुपारी देऊन स्वतःच्या डोळ्यांदेखत तिनं त्याची क्रूरपणे हत्या केली. मृत राजाला दरीत ढकलायला स्वतः मदत देखील केली. ही घटना तर अगदी अलीकडचीच. लग्नापूर्वीच नवऱ्याच्या हत्येचा कट करणारी सोनम एकमेव द्वितीयच ठरावी. याही घटनेत एक प्रियकर आहे, सुपारी घेणारे आहेत. या घटनेस आजही रोज एक नवं वळण येतंय. मला, तुम्हाला सगळ्यांनाच प्रश्न पडतो, लग्न करायचं नव्हतं ना, मग तिनं त्याला का संपवलं? एक होता राजा, त्याला होती एकच पत्नी, ती होती त्याच्या आवडीची, पण राजा होता तिच्या नावडीचा, म्हणून तिनं त्याला मारून टाकलं. हनीमूनला म्हणून दोघं घराबाहेर पडले. जोडपं गायब असल्याच्या बातम्या या दरम्यान येतच होत्या. राजा गेला, पोलिसांनी तिला पकडलं. तिनं गुन्हा कबूल केलाय. ती आता तुरुंगात आहे. सगळेच म्हणतात तिला फाशी द्या, फाशी द्या. या केसच्या निकालाची वाट आता सगळेच बघतायत.
अजून दोन हजार पंचवीस मध्यावर आहे. तोवरच या वर्षात वरील घटनांव्यतिरिक्त भारतात अशा अनेक ज्ञात अज्ञात किती घटना घडल्या असतील, त्यातील आणखी काही घटनांचा फक्त उल्लेख करते. मार्च दोन हजार पंचवीस, बेंगलोरमध्ये एका सदतीस वर्षीय रिअल इस्टेट व्यावसायिकाची त्याच्या पत्नीनं तिच्या आईच्या मदतीनं हत्या केली. पंचवीस मार्च, पंचवीस वर्षीय दिलीप यादव यांची हत्या त्यांच्या पत्नीनं केली. तिचं नाव प्रगती यादव. ही हत्या सुपारी देऊन घडवून आणली होती. तीन जून, जबलपूरमध्ये एका पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केली. हत्येला अपघात दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण सुनियोजित हत्येसाठी जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. तीन जुलै, नवरा चारित्र्यावरून सतत संशय घेत होता. या वागण्याला कंटाळून एका पत्नीनं पतीची हत्या केली. ही घटना पुणे, महाराष्ट्र येथील आहे. चोवीस जून, एका महिलेचं तिच्या फुफा म्हणजे आत्याचा नवरा यांच्याशी प्रेमसंबंध होते. या दोघांनी मिळून सत्तावीस वर्षीय प्रियांशू या नवऱ्याची हत्या केली. भारतात पती हत्येची संख्या वाढतीये. दरवर्षी साधारणपणे दोनशे पंच्याहत्तर पती त्यांच्या पत्नीकडून मारले जातात. दोन हजार तेवीस मध्ये पत्नींकडून तीनशे सहा पतींच्या हत्या झाल्या. त्यापैकी दोनशे तेरा हत्या पत्नीनं प्रियकराशी संगनमत करून केल्या. पुरुषांवर होणारे अत्याचार, त्यांच्या आत्महत्या ही आकडेवारी बघितली तर खूप मोठी आहे. एन सी आर बी नुसार दोन हजार बावीस मध्ये ब्याऐंशी हजार विवाहित पुरुषांनी आत्महत्या केल्यात. त्यातील पाच हजार आठशे अकरा पुरुषांना वैवाहिक समस्या होत्या. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन मध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात इंटिमेट पार्टनर हत्या ही जागतिक आरोग्य समस्या आहे असं म्हटलं जातं. इंटिमेट पार्टनर हत्या म्हणजे आधीचा किंवा आत्ताचा प्रियकर किंवा जोडीदार म्हणजे इंटिमेट पार्टनर, त्यातील एकाकडून दुसऱ्याची हत्या होणं म्हणजे इंटिमेट पार्टनर हत्या होय. अशा गुन्ह्यांसाठी व्यभिचार हे सर्वात मोठं कारण आहे. परंतु दोन हजार अठरा मध्ये भारतीय दंड संहिता कलम चारशे सत्त्याण्णव न्यायालयानं रद्द केलं, ज्यात व्यभिचार हा गुन्हा मानला जात होता. आजही प्रियकराशी संगनमत करून पतीच्या होणाऱ्या हत्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातून नवविवाहित पतीची जेव्हा नववधू हत्या करते त्यामागची कारणंही दीर्घकालीन वैवाहिक हत्येपेक्षा वेगळी असू शकतात. कारण काहीही असोत, पण उपाययोजना काय? आपल्याकडं पुरुष संरक्षण कायदा नाही, पुरुषांसाठी अन्याय निवारण केंद्र नाही, पुरुषांवर अत्याचार होऊ शकत नाही असा गैरसमज आहे. महिला आयोग आहे पण राष्ट्रीय पुरुष आयोग नाही. नवविवाहितेच्या मृत्यूसाठी तिचं सासर जबाबदार ठरतं.
नवविवाहित वराच्या मृत्यूसाठी कोण जबाबदार? देशासाठी प्रत्येक व्यक्ती महत्वाची असते. असं असताना कायदे मात्र समसमान नाहीत. पतीची हत्या करणं, मृतदेहाची विल्हेवाट लावणं अशा खुनी वृत्तीच्या पत्नीना सोपं वाटत असेल का? हे करत असताना त्यांचं हृदय धडधडत नसेल का? पतीला मारताना तिचे हात कापत नसतील का? मृतदेह बघून पाय थरथरत नसतील का? या सगळ्या प्रक्रियेत एकदाही नवऱ्याच्या प्रेमाची एकही झलक तिला आठवत नसेल का? कुठून येत असेल ही क्रूरता? या प्रश्नांसोबत मी आज इथंच थांबते. या सर्वांवर तुमचं मत मात्र द्यायला अजिबात विसरू नका आणि Satyavedh YouTube चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.